श्री स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे आज आपल्याला चिंच गुळाची आमटी अशा पद्धतीनं खूप सुंदर अशी चव लागते चिंच गुळा आमटीची, ही तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं उन्हाळ्यामध्ये चिंच गुळाची आमटी बनवण्यासाठी खूप सुंदर ही आणि पौष्टिक पण आमटी असते आणि तोंडाला चव येते आमटीनं. आता इथे मी चिंच गुळाची आमटी करण्यासाठी दोन चमचे चिंच भिजवत घातलेली आहे, अर्धा तास झालं, आणि दोन चमचे गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतो. आता हे आपल्याला चिंचेचं पाणी करून घ्यायचं सर्वात आधी. आता इथे एक मोठं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये चिंच टाकून याचा आपल्याला हाताने चोळून गर काढून घ्यायचं चिंचेचा. आता हे चिंचेचा मी इथं गर काढून घेतलेला आहे, हे बाजूला काढून घेऊया. जे चिंचेचा चोथा असतो ना ते बाजूला काढून घ्यायचं, फक्त चिंचेचं पाणी ठेवायचं याच्यामध्ये. याच्यामध्ये आपल्याला आता दीड वाटी पाणी टाकायचं आहे, जेवढं लागते ना तेवढं पाणी टाकू शकतो. आणि जर जास्त तुम्हाला चिंचेची आमटी किंवा चिंचेची कढी करायची असेल ना तर तुम्हाला जास्त चिंच भिजवत घालायचे. आता इथे मी दीड वाटी पाणी टाकले, आधीच अर्धी वाटी चिंचेचं म्हणजे दोन वाट्या पाणी झालेलं आहे. आता हे दोन चमचे गूळ टाकून घेऊया यामध्ये. जेवढी चिंच ना तेवढाच गूळ भिजत घातला होता, आणि तुमची चिंच थोडी गोड असेल ना तर थोडं कमी घाला. आणि याच्यामध्ये आपल्याला आता दोन चमचे बेसन घालायचे. आता मिक्स करून घेऊया बेसन, पूर्ण गुठळ्या असं फोडून घ्यायचे किंवा थोडंसं हाताने असं मिक्स करून घेऊया. गूळ पण आहे मध्ये आणि गुठळ्या पण फुटतात. इथं पूर्ण गुठळ्या मी हाताने फोडून घेतल्या आहेत. आता हे चिंचेचा गर आपला इथे तयार आहे. आता एक छोटा कांदा चिरून घेते, आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आमटीला. इथे एक कढई गरम करायला ठेवलेले गॅसवर, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेऊया. तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार. इथे तेलच टाकलेलं आहे मी, तेलाने छान लागतं. इथे तेल गरम झालेलं आहे. छोट्या चमचा जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. जिरे आणि मोहरी छान फुलायला लागली की आपले त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि लसण टाकून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान भाजलेले आहेत, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया, फुटलेला लसण टाकूया. लसण छान भाजू द्यायचा आणि त्याच्यामध्ये एक मोठा शॉर्ट सॉरी एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आता. आणि दोन सुक्या लाल मिरच्या. आता छान परतून घेऊया. कांदा मस्त भाजून घ्यायचा. कांदा पूर्णपणे लालसर नाही करायचा, छान थोडासा भाजून झाला की मध्ये आता थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया आपण. चवीनुसार लाल तिखट टाकायचंय, चवीप्रमाणे मीठ टाकायचंय.
एक चिमूटभर हळद टाकून घ्यायची. आता मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये हे चिंचेचे गर केलं ना आपण चिंचेचा, तो टाकून घ्यायचा. गॅस कमी करायचा. परत त्याच्यामध्ये मी आणखीन एक वाटीभर पाणी टाकत आहे, कारण की ही आमटी खूप लवकर आळून येते बेसनमुळे, त्याच्यामुळं थोडीशी आत्ता पातळ असल्यानंतर घट्ट होते. टोटल आपलं तीन साडेतीन वाट्या पाणी झालेलं आहे. थोडीशी पातळ झाली तर आणखीन काही नाही, खूप छान लागते बघा. आणखीन याच्यावरतून थोडंसं आपलं लाल तिखट टाकायचं आहे, कलर छान येतो आणि चवही छान लागते. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचे. तुम्हाला भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत, कशासोबत पण ही आमटी चिंच गुळाची खूप सुंदर लागते. हिले आता मीडियम टू लो गॅसवर छान उकळी येऊ द्यायचे. आपण गूळ अगोदरच टाकलेला आहे म्हणून आता टाकायची गरज नाही आहे. आणि भरपूर कट केलेली कोथिंबीर टाकूया आणि थोडीशी उकळी येऊ द्यायची याला आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणखीन तुम्हाला पातळ हवे असेल ना, थोडं लाल तिखट आणि पाणी ॲड करू शकता. तुमच्या आवडीनुसार घट्ट आवडत असेल तर घट्ट करू शकता किंवा पातळ. ह्याला एकदम थोडीशी उकळी द्यायची, गॅस बंद करून घ्यायचा आहे. छान उकळत आलेली आहे आमटी, जास्त उकळू द्यायची गरज नाही आहे. आता गॅस बंद करून घेते इथे मी, उकळी आलेली आहे. आता हे बघा किती सुंदर असं कलर पण आलेला आहे आणि चव पण खूप सुंदर लागते हे आमटीची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, उन्हाळ्यामध्ये तर खूप छान आणि खावी ही चिंच गुळाची आमटी, पौष्टिक असते. ही चिंच गुळाची आमटी इथे तयार आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.